नमस्कार शेतबंधूंनो आणि भगिनींनो, आपण पाहत आहात आजचा राजमा बाजारभाव. राजमा म्हणजे घेवड्याचे दर बाजारात कसे आहेत, कोणत्या प्रकाराला जास्त भाव मिळतो आणि माल विकताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, ही सर्व महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर आपण आज राजमा विकायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राजमा पिकासाठी क्वालिटी कंडिशन: हवा किंवा ओलावा 12 ते 14% पाहिजे, माती 1%, डाळ व तुटलेला माल 2% पाहिजे. जुना, काळवंडलेला किंवा खराब राजमा घेतला जात नाही. माल पांढरा, बोल्ड आणि स्वच्छ असेल तरच चांगला भाव मिळतो. पेमेंट हे NEFT किंवा RTGS किंवा IMPSद्वारे दिले जाते. यासोबत आपण बँक पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्ड घेऊन जाणे. महत्त्वाची सूचना: बाजारातील मागणी, पुरवठा, मालाची गुणवत्ता आणि परिस्थितीनुसार राजमाचे दर दररोज बदलू शकतात. म्हणून माल विक्रीपूर्वी संबंधित खरेदी केंद्रावर दराची खात्री करून घ्यावी. चला तर पाहूया आजचे राजमा खरेदी दर. ब्राझील वाघा राजमा कमीत कमी दर 7500 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये प्रति क्विंटल आहे. देशी वाघा राजमा कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर 7500 रुपये प्रति क्विंटल आहे. पिंक चायना राजमा कमीत कमी दर 7300 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर 8000 रुपये प्रति क्विंटल आहे. वरुड घेवडा राजमा कमीत कमी दर 6300 रुपये ते जास्तीत जास्त दर 6500 रुपये प्रति क्विंटल आहे. पिवळा वरुण राजमा कमीत कमी दर 4600 रुपये तर जास्तीत जास्त दर 5500 रुपये प्रति क्विंटल आहे. हे दर चांगल्या दर्जाच्या व नव्या मालासाठी आहेत. शेतकरी बंधूंनो, अशाच दररोजचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि पिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.